नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेणार आहोत, ती म्हणजे नुकसान भरपाईचे पैसे. नुकसान भरपाईचे पैसे याद्या सुद्धा उपलब्ध झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही फार्मर I D असेल, शेतकऱ्यांचे ओळखपत्र असेल, शेतकऱ्यांचं जे काही जमिनीचं ओळखपत्र असेल, त्या फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. परंतु अनेक शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांची जमीन सामायिक आहे, ज्या शेतकऱ्यांचं कुठेतरी वारसा आहे, कुठेतरी इतर अधिकार आहेत, त्या शेतकऱ्यांना मात्र अद्याप पैसे जमा झाले नाहीत. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे, याच्यासाठी काही वेगळी तरतूद असणार आहे का, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर आपल्याला सामायिक धारक शेतकरी असाल आणि जर आपल्या खात्यावर पैसे आले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे याची सुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, तलाठी कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले आणि त्यानंतर आपल्याला केवायसी याद्या केवायसीच्या याद्या सुद्धा उपलब्ध झाल्या होत्या. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक निर्णय घेण्यात आला. जे काही केवायसीची स्वरूप होतं किंवा केवायसीची काही प्रक्रिया होती ती बंद करण्यात आली होती, अशा पद्धतीची माहिती सुद्धा देण्यात आली होती. आणि त्यानंतर जे काही आपल्याला आठ हजार पाचशे प्रति हेक्टरीचं अनुदान मंजूर केलं होतं त्याचे वाटप हे आपल्याला अग्रिस्टेकच्या माध्यमातून, फार्मर I डीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट डीपीटी प्रणालीच्या माध्यमातून जे काही आधार लिंक खाता असेल, पीएम पीएम योजनेचे जे काही पैसे मिळतात, नमो शेतकरी सन्मान निधीचे काही पैसे मिळतात, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे डायरेक्ट जमा करण्यात आलेले आहे. परंतु असेही काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या सामायिक जमिनी आहेत, त्यामध्ये इतर अधिकार आहेत, कुळाची जमीन असेल किंवा वादाची जमीन असेल, दोन भावात भांडणं असेल किंवा इतर काही अधिकारी असतील, वडील किंवा वारे आई किंवा वारलेली असेल, अशा शेतकऱ्यांचे पैसे मात्र जमा झाले नाहीत. ज्या अर्थी आता हे पैसे जमा झाले नाहीत अशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही तलाठी यांच्या माध्यमातून आपल्याकडून बाउंड घेण्यात आले होते किंवा सामायिक जे काही शिफारस पत्र असेल किंवा जे काही सहमतीपत्र असेल त्याप्रमाणे आपल्याला शिफारस पत्र किंवा जे काही सहमतीपत्र असेल त्याच्यासोबत आपलं बँकेचं पासबुक, आधार कार्डचे झेरॉक्स अशा पद्धतीने आपण दिले होते, परंतु आपल्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. कारण तर जे काही अग्रिस्टेकची भानगड आहे त्या अग्रिस्टेकच्या भानगडीच्या माध्यमातून सरकार आपल्याला पैसे दिले जा पैसे हे टाकणार नाही. कारण तर दोन भावामधले वाद असतील, सामायिक धारक असतील, जे काही इतर अधिकारी असतील त्या जमिनीमध्ये, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाद होतील म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून नेमकं ठरवलं जे काही आपण सहमतीपत्र दिलं, बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स ज्या व्यक्तीची दिली, शंभरचा बाउंड दिला किंवा शपथपत्र दिलं, अशा आपण सहमतीधारकाला ते पैसे वाटप केले जाणार आहे, त्यांचे सुद्धा केवायसी केली जाणार आहे. परंतु तात्पुरत्या स्वरूपाचं जे काही महासेवा केंद्राचं पोर्टल आहे केवायसी करण्याचं, ते सध्या तात्पुरत्या स्वरूपाचं बंद आहे. ज्यावेळेस ते स्वरूप जे काही वेबसाईट असेल ती चालू होईल आणि ती चालू झाल्यानंतर आपल्याला तले तलाठी यांच्या माध्यमातून जे काही सामायिक धारक असतील, शेतकरी असतील, त्यांना आपल्याला यादी दिली जाईल आणि त्यानंतर आपण केवायसी करू केवाय केवायसी करू शकता आणि केवायसी केल्यानंतर ते पैसे आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अशा सोप्या पद्धतीने हे पैशाचं वाटप केलं जाणार आहे. त्याचबरोबर जे काही सामायिक धारक असतील, म्हणजे जे काही वडील असतील किंवा एखादी माहीत व्यक्ती माहीत असेल, त्या व्यक्तीला सुद्धा आपले पैसे नाही म्हणून आपल्याला जे काही केवायसीचं स्वरूप असते त्या ठिकाणी आपल्याला सांगायचं की आमचं हे केवायसी आपल्याला मंजूर नाही आणि त्यानंतर आपलं परत बँकेचं पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स, ज्या व्यक्तीला पैसे पाहिजेत त्या जे काही उत्तरधारिक असेल किंवा जे काही वारसा असेल त्या वारसाच्या खात्यावरती हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. अशा पद्धतीने महत्त्वाचं असं एक अपडेट होतं नुकसान भरपाईच्या संदर्भात. आपल्याला जर सामायिक क्षेत्रधारक असाल आणि जर पैसे मिळाले नसतील तर निश्चिंत राहा, आपल्या केवायसीच्या याद्या लवकरच उपलब्ध होतील आणि केवायसीच्या याद्या उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला ते केवायसी केल्यानंतर तात्काळ अठ्ठेचाळीस तासात हे पैसे खात्यावरती जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू.